माय मराठी माझी मायबोली, जिला अमृताची गोडी. ज्ञानेश्वर माऊली तुकोबांनी स्पर्शुनी जिला गुण गायले आवडी. एकनाथी भागवत तुकाराम गाथा, किती महिमा वर्णावा माझ्या मायबोलीचा. ज्ञानेश्वरी माऊलीने माझे पंढरीनाथा रचिला पाया माझ्या माय मराठीचा. महान ऐशा संत विभूती, कान्होपात्रा जनाई माझी मुक्ताई, समृद्ध ज्यांनी केली मायभूमी, संत परंपरेने धन्य झाली अवघी विठाई. महाराष्ट्र माझा आहे मोठा भाग्यवंत, धन्य ज्याचे ठाई कुसुमाग्रजांचे काव्य. आरती प्रभू बालकवी बोरकर महानोर, पाडगावकर मर्ढेकर कवींचे कार्य किती भव्य. बहिणाबाई शांताबाई इंदिरा संत, भेटीस येती रम्य कविता ओव्यांतुनी. किती रत्न ऐसे अन माणिक मोती, वेचावे माय मराठी काव्यातुनी. ऐसी ही समृद्ध माय मराठी, ऐसी ही समृद्ध माय मराठी, जिचे ठाई होई दर्शन परब्रह्माचे. संत परंपरेचा महिमा मराठीला, माझे अमृतवाणीतून येती स्वरनाद ब्रह्माचे, माझे अमृतवाणीतून येती स्वरनाद ब्रह्माचे. मराठी राजभाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र.